अध्यक्ष महोदय, आज महाराष्ट्रामध्ये आंदोलन चालू असताना त्या आंदोलकांचं ज्ञान, त्यांचा अनुभव, त्यांचं अज्ञान, त्यांचा अभ्यास, त्यांची जबाबदारी किती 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 आहे अध्यक्ष महोदय, ते भावनेमध्ये आहेत. त्यांनी आंदोलनाच्या रूपाने दंड ठोकले म्हणून आमच्या सरकारमधल्या मंत्र्यांनी शंड ठोकावं, त्यांनी हाती दगड घ्यावा म्हणून मंत्र्यांनी काठी घ्यावी, त्या आंदोलकांनी हाती काठी घ्यावी आणि म्हणून मंत्र्यांनी तलवार घ्यावी, हे अध्यक्ष महोदय कितपत योग्य आहे? आणि म्हणून मंत्र्यांनी आपली जबाबदारी ओळखून या ठिकाणी अध्यक्ष महोदय काम केलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, जे मंत्री या विषयावर आज संपूर्ण राज्यभर मेळावे काउंटर अटॅक त्या ठिकाणी करतात आहे, त्या मंत्री महोदयांनी अध्यक्ष महोदय अनेक वेळेस या महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये मंत्री झाल्यावर शपथ घेतली. आणि काय शपथ घेतली अध्यक्ष महोदय? मी chhagan bhujbal ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झालेल्या अशा भारतीय संविधानाबद्दल खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेल. मी भारताची सार्वभौमत्व व एकात्मता उन्नत राखेल. अध्यक्ष महोदय, हीच एकात्मता उन्नत राखली जाते का? मी महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक शुद्ध पद्धतीने पार पडेल आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे आणि निस्पृहपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्व भाव किंवा आकस न बाळगता न्याय वागणूक देईल. अध्यक्ष महोदय, हेच मंत्र्यांचं वागणं आहे का? आज अध्यक्ष महोदय, काल मी सभागृहामध्ये पाहिलं, आमदारांनी जर मंत्र्याला प्रश्न विचारला, विरोधी पक्षाने विचारला तर मंत्री उत्तर देतात, आपण सूचना दिल्या तर मंत्री उत्तर देतात. परंतु अध्यक्ष महोदय, काल 293च्या चर्चेमध्ये स्वतः एक मंत्री उभे राहतात आणि स्वतःच्या जातीबद्दल दुसऱ्या जातीबद्दल द्वेष निर्माण होईल अशा प्रकारचं वक्तव्य या सार्वभौम सभागृहामध्ये करतात. अध्यक्ष महोदय, हे निश्चितपणे हा सभागृहाचं पावित्र्य भंग करणारी ही गोष्ट अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय,
नाही.
आणि अशा प्रकारचा जातीभेद करून संपूर्ण राज्याला मोठ्या संकटामध्ये नेण्याचं हे काम मंत्री महोदय करत आहेत. छत्रपती शिवराय अध्यक्ष महोदय ते विसरले. छत्रपती शिवरायांची समाधी शोधण्याचं पहिलं काम महात्मा फुले यांनी केलं. महात्मा फुलेमुळे छत्रपती शिवराय जगाला कळले. महात्मा फुलेंनी शिवरायांचा पहिला पोवाडा त्या ठिकाणी गायला. महात्मा फुलेंनी छत्रपती शिवरायांची पहिली जयंती अध्यक्षपदी साजरी केली. परंतु असं असताना त्या महात्मा फुलेंच्या शिवनिष्ठेला देखील छेद देण्याचं काम आमच्या मंत्रिमंडळातल्या काही सदस्यांकडे होतं. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, माननीय एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री यांनी समिती नेमल्यानंतर संपूर्ण राज्य कामाला लागले.
मी फक्त काय माननीय मुख्यमंत्री एवढंच म्हणून.
30 लाखाच्या वर नोंदी सापडल्या. त्यांना ओबीसीचा दाखला देण्यापासून आता कोणी रोखू शकत नाही आणि त्यामुळे किमान राज्यातल्या 30 लाख लोकांचा आरक्षणाचा विषय या निमित्ताने संपला. त्यामुळे मराठा आरक्षणाची व्याप्ती देखील अध्यक्ष महोदय यामुळे कमी झाली.